जमात ए इस्लामी हिंद खामगाव शाखेच्या वतीने एकतीस जुलै रोजी मणिपूर येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ महामहिम राष्ट्रपती यांना उपविभागीय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी यांच्यामार्फत निवेदन पाठविण्यात आलं. जमाते इस्लामी हिंद शाखा खामगावच्या महिला विभागाकडून देण्यात आलेल्या या निवेदनामध्ये मणिपूर येथे घडलेली घटना दुर्दैवी असून मानवजातीला काळीमा फासणारी आहे. या घटनेने समविचारी वर्गाची मान खाली केली आहे. महिलांवर कुणी अत्याचार केले त्याला शोधून काढून त्याच्यावरती कठोरात कठोर कार्यवाही करून त्याला फाशीची शिक्षा होण्यासाठी जलदगती न्यायालयामध्ये हे खटले दाखल करण्यात आले पाहिजे आणि न्यायालयाने सुद्धा कालमर्यादेचे बंधन बघून या प्रकरणाचा निकाल दिला पाहिजे, अशा सूचना त्यांना देण्यात आल्या पाहिजे, जेणेकरून यापुढे अशी घटना घडण्याचे धाडस मनात सुद्धा कल्पना येणार नाही, अशा प्रकारची भीती निर्माण झाली पाहिजे व आरोपी कोण आहेत त्यांचा पंथ, पक्ष, धर्म, जात आदी न बघता त्यांच्यावर कठोरात कठोर कार्यवाही व्हावी ही विनंती करण्यात आली आहे. डॉक्टर समीना अन्सारी, जिल्हाध्यक्षा इशरत अंजुम, शहराध्यक्षा नवेदा सरवत, शाजिया तरन्नुम, शाहिस्ता तबस्सुम, सालेहा परवीन, जुआना, सरस्वती खासने आदी महिलांनी यावेळी हे निवेदन उपविभागीय अधिकारी यांना सादर केलं. मोहम्मद फारूक, Vidarbha न्यूज, खामगाव.